नमस्कार माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आणि ताईंना. तर आज रविवार आणि रविवारची जी काही माझी सकाळची घरातील कामं आहेत तर ती माझी सगळी जवळजवळ आवरून झालेली आहे. आता बाकी फक्त स्वयंपाक राहिलेला आहे. तर आता पटकन मी स्वयंपाकाला लागते आणि त्यानंतर तुमच्याशी बोलते. सकाळीच येता येता यांनी आहे ना काही फ्रूट्स आणलेले आहेत आणि हे फ्रूट्स आहेत ना, जर जास्त वेळ जर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवले ना तर मग असे ओले ओले होतात ना, मग पटकन आता हे फ्रूट्स वगैरे मी काय करते टोकरमध्ये काढून ठेवते. आणि कसं मग सकाळी लेकरांना शाळेत जायच्या वेळेस आहे ना पटकन थोडंफार फ्रूट्स वगैरे दिलं ना कधी कधी तरी ते पण जमून जातं आणि लेकरांना पण एक फ्रूट्स खाण्याची सवय लागून जाते. चला तर मग आता पटकन काय करते मी सगळे फ्रूट्स टोकरमध्ये काढून ठेवते. चला तर मग लगेच मी आता कामाला लागते. आणि हे पहा फ्रूट्समध्ये आहेत ना यांनी काही ॲपल आणलेले आहेत आणि ॲपल भरपूर जास्त फ्रेश आहेत ना. ज्यावेळेस असं काही फ्रेश दिसलं की ते लगेच घरी घेऊन येतात, कारण मग कसं असतं ना फ्रेश तितकं मिळत पण नाही आणि मग असं काही फ्रेश व फळं म्हणा काही वस्तू म्हणा दिसल्या की ते लगेचच मग घरी आणतात. तर इथे ॲपल आणलेले आहेत त्यांनी आणि ॲपलसोबतच आहे ना केळी देखील इथे त्यांनी छान केळी भेटलेली आहे. आणि केळी आणताना आहेत ना थोडेसे ते असे कच्च्या असणाऱ्याच आणतात. कसं ना मग केळी एका दिवसात काही संपत नसते. आणि इथे पहा जे अंजीर आहेत ना तर ते देखील त्यांनी थोडेसे काही पिकलेले आणि काही कच्चेच आणलेले आहेत. आणि मग ते दोन तीन दिवसामध्ये आपोआपच मग जरासं पिकले जातात आणि मग खायला पण तितके छान लागतात बरं का. आणि इथे पहा सगळं हे असं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आणतात ना तर मग ते पटकन घरी आल्याच्या नंतर मोकळे करावा लागतात. नाही मोकळे केले ना तर मग असं पाणी लागल्यासारखं होतं त्या फळांना. म्हणून माझा असा प्रयत्न असतो की आपण पटकन जे फळं आणलेले आहेत ना ताजे ताजे तर मग ते पटकन उघडून ठेवायचे किंवा मग डायरेक्ट लगेच टोकरमध्ये व्यवस्थित भरून ठेवायचे. त्याच्याने काय होतं ना मग त्या फळांना पाणी वगैरे राहत नाही आणि प्लास्टिकमध्ये जर ठेवले आपण ते फळं तर मग त्यांची चव पण बिघडून जाते आणि ते असे ओले ओले होऊन जातात ना मग ते खावासे वाटत नाही. तर हे पहा मस्त असे मी हे जे फ्रूट्स आहेत ना तर काढून ठेवलेले आहे. आणि इथे पहा हे जे अंजीर आहे ना तर खाण्यासाठी खरंच खूप छान लागतात. आणि जे अंजीर लाल झालेलं असतं ना तर ते त्याची चव आहे ना एकदम जास्त गोड असते आणि जे असं हिरवं असतं ना तर त्याची चव जराशी आंबट असते ना तर मग ते तितकं खायला छान वाटत नाही. तर फळं वगैरे मी छान भरून ठेवलेले आहेत. आणि नाश्त्यामध्ये आहे ना मस्त असा मला उपमा बनवायचा आहे, तर मग त्याचीच तयारी मी इथे करायला घेतली. उपमा बनवण्यासाठी तेलामध्ये जिरे, मोहरी, कांदा, हिरवी मिरची आणि थोडेसे शेंगदाणे मी अगोदर भाजून घेतले आणि त्याच फोडणीमध्ये आहे ना जरासा रवा देखील मी छान असा भाजून घेतला. आता रवा खरपूस छान भाजून झाल्याच्या नंतर आहे ना त्यामध्ये मी गरम पाणी ओतलं आणि गरम पाणी ओतल्याच्या नंतर ना छान असा रवा मऊ लुसलुशीत होतं बरं का. आणि त्यानंतर मात्र छान अशी कोथिंबीर घातली आणि खरंच हा जो उपमा आहे ना खरंच खूप खाण्यासाठी टेस्टी झालेला होता. आणि मस्त सकाळी मग उपमा वगैरे खाल्ला आणि जी काही माझे बाहेरचं काम बाकी होतं ना तर मग मी तेच करायला घेतलं. तर पटकन असे कपडे वगैरे इथे धुवून घेतले बाहेर जो काही राडा पडलेला होता ना, तर तो देखील छान आवरून घेतला. आणि रविवार म्हटलं तर अ, काही कामाची काय आपल्याकडे कमीच नसते बरं का, कारण रविवार जरी असला ना, तर कामं आपली ग- गृहिणींचे वाढूनच जातात. आणि मला कपडे मात्र भरपूर धुण्यासाठी होते आज, कारण मुलांचे दोन दोन शाळेचे ड्रेस, स्पोर्ट ड्रेस, वरतून आपले पण काही कपडे असतात ना, तर अ, सगळे कपडे मग व- व्यवस्थित धुवून वगैरे मी बाहेर वाळत घातले. आणि ते घरातील हे सगळं काम करूपर्यंत आहे ना, तर अ, दुपारची स्वयंपाकाची वेळ देखील इथे माझी होऊन गेली होती. तर पटकन अशा आहे ना, बाजारातून आज हे अ, भाजीला काहीतरी घेऊनच येतात. तर मग मी पटकन अ, बाजारातून त्यांना येऊपर्यंत आहे ना, मस्त अशा भाकरी करून घेतल्या, कारण माझ्याकडे रिकामा वेळ होता. आता बाजारातून अ, त्यांनी भाजीला आणलेला आहे चिकन, तर मग एकीकडे आहे ना गॅसवरती मी चिकन अ, शिजण्यासाठी घातलेला आहे आणि दुसरीकडं मी लगेचच मग तव्यामध्ये कांदा भाजून घेतलेला आहे. कारण तवा चांगला गरम होता, कारण त्या तव्यावरती मी भाकरीच केलेल्या होत्या. तर पटकन असा तवा देखील गरम झालेला होता, त्यामुळे कांदा देखील आता पटकन भाजून होईल. आणि एकीकडे आहे ना, अ, मुलांचं असं चालू होतं, की जरा आज अ, बिर्याणी पण खायची त्यांची इच्छा होती ना, तर मग अ, मी इथेच मग लगेच बिर्याणीची पण तयारी करायला लागले. अ, कांदा व्यवस्थित भाजला, काढून घेतला आणि एका बाजूला आहे ना, छान अशी मी बिर्याणीची तयारी करायला घेते. तर मस्त असा इथे स- अगोदर आहे ना, लसूण वगैरे छान मी निवडून घेतला. आता लसूण आणि अद्रकची छान अशी पेस्ट बनवून घेणार. आता हे सगळं आहे ना, मला छान असं शूट करायचं होतं बरं का मैत्रिणींनो, पण अचानकच आहे ना, यांना फोन आला आणि मग जायची घाई गडबड झाली ना, त्यामुळे आहे ना, पुढचं काय माझ्या याच्याने शूट करण्यात झालं नाही. मग लगेचच मग मी चिकनची पटकन अशी भाजी वगैरे बनवून घेतली आणि मग डायरेक्ट ती बनवून झाल्याच्यानंतर मग आता म्हटलं आपण व्हिडिओमध्ये हे सगळं दाखवायला पाहिजे. तर मग मी फक्त भाजी बनवलेलाच video घेतला आणि तो तुमच्यासोबत आता शेअर करते. त्यानंतर मात्र बिर्याणी पण झाली, भाजी पण झाली, भाकरी पण झाल्या आणि जेवण पण झालं. आणि हे पटकन त्यांच्या त्यांच्या कामाला निघून पण गेले. आणि मग मात्र घरामध्ये इतका जास्त गर्दा झालेला होता भांड्याचा किचन ओट्यावरती, की मी तुम्हाला काय सांगू. कारण अ, इतका सगळा स्वयंपाक बनवायचा आणि स्वयंपाक बनवायचा आणि भांडे न पडणार असं तर कधी होऊच शकत नाही. आणि इतकी जास्त भांडे होती का, ते भांडे पाहून आहे ना, अक्षरशः बसवासं- बसावसं देखील वाटलं नाही. आणि पटकन उठले आणि म्हटलं आता लगेचच हे भांडे आपण घासून घ्यावात. एकदा जर भांडे तसेच रेंगाळले ना, तर मग पुढचे कामं काय माझे अजिबात होत नाहीत. भांड्याचं काम हे खूप जास्त महत्त्वाचं असतं किचनमध्ये. एकदा भांडे झाले की किचन ओटा आपला मोकळा होऊन जातो. त्यानंतर मात्र जरा वेळाने मी लगेचच मग बाजार आणलेला होता, तर तो पण व्यवस्थित छान निवडून घेतला. आणि अ, सगळं काम आवरता-आवरता आहे ना, अ, रविवारची सायंकाळ झालेली होती आणि बाजार निवडायला पण आज मला अ, प्रत्येक रविवारी काही इतका जास्त उशीर होतच नाही बरं का, पण या रविवारी मात्र मला खूप जास्त उशीर होऊन गेला बाजार निवडायला.
पण अ, बाजार निवडणं पण अ, तितकंच महत्त्वाचं आहे, नाहीतर मग भाजीपाला खराब होतोय. म्हणून आहे ना उशिरा का होईना रात्रीच्या वेळेला मी व्यवस्थित असा हा सगळा बाजार निवडून घेतला. आणि सध्या घरामध्ये आहे ना आम्हाला सगळ्यांना, मुलांना, मला आणि सगळ्यांनाच आहे ना ब्रोकली फारच जास्त आवडत राहिलेली आहे. का माहिती का? पहिली काय आम्ही इतकी जास्त ब्रोकली खात नव्हतो, पण गेल्या दोन तीन आठवड्यापासून ब्रोकली आणतोय ना, तर छान लागते ती खा- खायला. एकदा याची देखील रेसिपी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि अशा पद्धतीने जर आपण ब्रोकली केली ना तर खरंच छान लागते. आणि अ, छान असा भाजीपाला आता व्यवस्थित असा निवडलाय. आता आठवड्याभराचं काय आपल्याला टेन्शन नाही. फ्रिजमधून भाज्या घ्यायच्या आणि पटकन भाजी बनवून टाकायची. आवळे देखील पहा इथे खूपच छान भेटतात ना, तर अ, ते दाखवण्यासाठी मला तर अजिबात राहत नाही. आवळे आणले की ते व्हिडिओमध्ये दाखवावेच वाटतात, कारण आवळ्याचे फायदे खूप जास्त आहेत त्यामुळे. आता किराणा देखील काही संपलेला होता ना, मग लगेचच मी किराण्याची यादी पण त्यांच्याजवळ देऊन दिलेली होती. आणि मग त्यांनी येताना आहे ना जे काही घरामध्ये सामान कमी प- झालेलं होतं, तर मग ते सामान किराण्याचं अ, लगेच घरामध्ये आणलं होतं. आणि अ, दोन चारच वस्तू होत्या की त्या कमी पडत होत्या. जसं की मुगाची डाळ म्हणा, तेलाची पिशवी, शेंगदाणे ह्या वस्तू आहेत ना, तर त्या मला आणायच्या होत्या. बाकी असा पूर्ण सगळा किराणा काय भरलेला नव्हता. भांड्याची घासणी वगैरे पण नव्हती, तर ती पण मग मी सकाळीच यांच्याजवळ सांगितली, तर मग ते छान असे घेऊन आले. आणि इथे पहा हे जे अ, पोंगे असतात ना, तर अ, ते तेलामध्ये तळून त्याचे छान असे पोंगे होतात. तर आता पहा लेकरांचं कसं असतं, तिला लगेच आत्ता पोंगे तळून पाहिजे होते, पण थंडी पण इतकी जास्त वाढलेली आहे ना आणि पोंगे पण अ, तेलकट असताना तर ते संध्याकाळच्या वेळेला नको वाटले मला, म्हणून मी तिला सांगितलं की आपण उद्या तू स्कूलमधून आलं ना तर मग मी नंतर तळून देते. आणि त्यामध्येच ती मानून पण गेली. तर असा गेला दिवस. आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.